Singh Rashi 2 ते 8 फेब्रुवारी 2026 Saptahik rashifal. Singh Rashi फेब्रुवारीचा पहिला आठवडा. या आठवड्यात अत्यंत दुर्मिळ योगायोग घडणार आहे. 6 फेब्रुवारी रोजी बुध आणि शुक्र कुंभ राशीत युती करतील. हे दोन्ही कुंभ राशीत लक्ष्मीनारायण राजयोग निर्माण करतील. ज्योतिष म्हणतात की कुंभ राशीत लक्ष्मीनारायण राजयोग हा सिंह राशीच्या लोकांना आर्थिकदृष्ट्या समृद्ध करू शकतो. चला तर मग जाणून घेऊया सिंह राशीचे साप्ताहिक राशीफल सविस्तरपणे. सिंह राशी, या आठवड्यात तुम्हाला अशी नवीन नोकरीची संधी मिळू शकते जिथे लोकांचे कौतुक केले जाईल. आकर्षक व्यवसाय प्रस्तावामुळे चांगला नफा मिळू शकेल. तुम्हाला एखाद्या खास व्यक्तीशी त्वरित संबंध निर्माण होऊ शकेल. शांत वातावरणात घालवलेला वेळ थकवा दूर करेल. कौटुंबिक जबाबदाऱ्या आणि तुमच्या ध्येयांमध्ये संतुलन राखा. निश्चित प्रवास बुकिंग तुमचा उत्साह वाढवेल. मालमत्ता विकताना योग्य सल्ला घ्या. तुमचा आत्मविश्वास लोकांना प्रभावित करेल. तुमच्या अभ्यासात सातत्यपूर्ण प्रयत्नांमुळे सकारात्मक परिणाम मिळतील. आठवड्याच्या सुरुवातीला सिंह राशीच्या लोकांना करिअर आणि व्यवसायात अनुकूल संधी मिळतील. या काळात तुम्हाला व्यवसायात अपेक्षित नफा मिळेल. वाढलेली विक्री तुम्हाला आनंद देईल. व्यवसाय गुंतवणुकीसाठी अतिरिक्त निधीची व्यवस्था करण्यात तुम्ही यशस्वी व्हाल. उत्पन्नाचे नवीन स्रोत उदयास येतील. परंतु आठवड्याच्या मध्यात भागीदारी आणि पुरवठादारांसोबत काही वाद तुम्हाला चिंतेत टाकू शकतात. या काळात भावनांच्या प्रभावाखाली मोठे निर्णय घेणे टाळावे. वडिलोपार्जित मालमत्ता मिळण्यात येणाऱ्या अडचणी दूर करण्यासाठी वृद्ध व्यक्तीचा सल्ला उपयुक्त ठरेल. अविवाहित व्यक्तींना विरुद्ध लिंगाबद्दल आकर्षण वाटेल. अलीकडच्या मैत्रीचे प्रेमसंबंधात रूपांतर होऊ शकते. तुमच्या जोडीदारासोबत आनंदी काळ घालवण्याची संधी तुम्हाला मिळेल. तुमच्या सासरच्या लोकांकडून तुम्हाला विशेष पाठिंबा आणि आनंद मिळेल. सिंह राशीच्या लोकांनी या आठवड्यात कोणत्याही गोष्टीत घाई करणे टाळावे. करिअर असो वा व्यवसाय, कोणताही धोका किंवा निष्काळजीपणा समस्या निर्माण करू शकतो. या आठवड्यात तुम्हाला जमीन आणि इमारतींबाबत काळजीपूर्वक निर्णय घ्यावे लागतील. जर तुम्ही नवीन मालमत्ता खरेदी करण्याचा विचार करत असाल तर निर्णय घेण्यापूर्वी कागदपत्रांची काळजीपूर्वक तपासणी करा. आठवड्याच्या मध्यात तुमचे तुमच्या पालकांशी मतभेद होऊ शकतात. या काळात तुम्हाला समाजात तुमच्या प्रतिष्ठेची विशेष काळजी घ्यावी लागेल. शॉर्टकट घेण्याचे टाळा किंवा अनुचित मार्गाने कामे पूर्ण करण्याचा प्रयत्न करू नका. परीक्षा आणि स्पर्धांमध्ये इच्छित यश मिळवण्यासाठी विद्यार्थ्यांना अधिक मेहनत करण्याची आवश्यकता आहे. यासाठी आळस टाळा. आठवड्याचा उत्तरार्ध व्यवसायासाठी अनुकूल राहील, म्हणून या काळात तुमचे व्यावसायिक निर्णय घेण्याचा प्रयत्न करा. तुमच्या प्रेमजीवनात आकर्षण वाढेल. तुमच्या मुलांशी संबंधित एखादी समस्या तुम्हाला चिंतेत टाकू शकते. तुम्ही तुमच्या जोडीदाराशी चांगले संबंध राखाल. आठवड्याच्या उत्तरार्धात तुम्ही धार्मिक कार्यात आणि प्रार्थनेत मग्न असाल. सिंह राशी, आठवड्याच्या सुरुवातीलाच कर्क राशीतील चंद्र तुम्हाला आराम करण्याच्या, भूतकाळातील आठवणी विसरून पुढे जाण्याचा संकेत देत आहे.
2 फेब्रुवारीच्या रात्री जेव्हा चंद्र तुमच्या राशीत प्रवेश करेल तेव्हा तुमचा आत्मविश्वास आणि आकर्षण नाटकीयरित्या वाढेल. तुम्हाला खूप शक्तिशाली वाटेल. मकर राशीतील मंगळ तुमच्या दैनंदिन दिनचर्येत आणि आरोग्यात शिस्त लावण्याची मागणी करत आहे. तुमची ऊर्जा योग्य दिशेने निर्देशित करा. बुध आणि शुक्र यांचे कुंभ राशीतील स्थलांतर तुमच्या नातेसंबंधांवर आणि भागीदारीवर प्रकाश टाकेल. आठवड्याच्या शेवटी कन्या आणि तुळ राशीतील चंद्र तुमच्या आर्थिक आणि संभाषणांमध्ये संतुलन आणेल. हा आठवडा जबाबदारी आणि आत्मविश्वासाने पुढे जाण्याचा आहे. या आठवड्यात आत्मविश्वास आणि नेतृत्व कौशल्य वाढतील. तुमचे आरोग्य चांगले राहील, परंतु जास्त कामाचे ओझे टाळा. आर्थिक लाभ होण्याची चिन्हे आहेत, विशेषतः प्रतिष्ठित प्रकल्पांमधून. तुमच्या योजना तुमच्या कामात आणि व्यवसायात प्रभावी ठरतील. तुमच्या करिअर आणि स्पर्धात्मक परीक्षांमध्ये यश मिळवण्यासाठी धाडसी पावले उचलावी लागू शकतात. तुमचे प्रेमजीवन आकर्षक आणि रोमांचक राहील. प्रवास कामाशी संबंधित असू शकतो आणि फलदायी ठरेल. तुमच्या कुटुंबात आणि समाजात तुमचा आदर आणि सन्मान वाढेल. तुमच्या मुलाने घेतलेल्या निर्णयाचा तुम्हाला अभिमान वाटेल. असे दिसून येत आहे की सिंह राशीच्या लोकांसाठी हा आठवडा खूपच आरामदायी आणि आनंददायी असेल. या आठवड्यात तुम्हाला अशा नातेवाईकाची भेट होईल ज्याला तुम्ही बऱ्याच दिवसांपासून पाहिले नाही. या आठवड्यात तुम्हाला प्रवास केल्याने सहज यश मिळेल. या आठवड्यात तुम्हाला अशा व्यक्तीकडून मदत मिळेल ज्याची आर्थिक परिस्थिती पूर्वीपेक्षा खूपच चांगली असेल. या आठवड्यात तुम्ही तुमची सर्व वचने सहजपणे पूर्ण कराल. सिंह राशीच्या लोकांना नशिबाची पूर्ण साथ मिळेल. तुमची समज आणि शहाणपण वाढेल, ज्यामुळे तुमच्या दृष्टिकोनात सकारात्मक बदल होतील. तुम्ही प्रत्येक कामात खूप सक्रिय असाल आणि तुमच्या कुटुंबाच्या गरजा पूर्ण करण्यावरही लक्ष केंद्रित कराल. व्यावसायिकांसाठी हा आठवडा यश आणि आर्थिक लाभ घेऊन येईल. तुम्ही जे काही हाती घ्याल त्याचे चांगले परिणाम तुम्हाला दिसतील. या आठवड्यात तुम्हाला पैसे कमविण्याच्या चांगल्या संधी मिळतील आणि तुमच्या जोडीदारासोबत मालमत्तेत गुंतवणूक करण्याची संधी मिळेल. एकंदरीतच या आठवड्यात तुमचा अधिपती ग्रह सूर्य आत्मजागरूकता आणि वैयक्तिक अधिकार मजबूत करतो. शनीचा प्रभाव परिपक्वता, संयम आणि दीर्घकालीन विचारसरणीची मागणी करतो. बुध विचारशील भाषण आणि व्यावसायिक राजनैतिकतेला समर्थन देतो. ज्योतिषशास्त्रीय दृष्ट्या हा नेतृत्व परिष्करण आठवडा आहे. तुम्ही कामगिरी करणारे ते निर्णय घेणाऱ्या व्यक्तीमध्ये विकसित होता. या आठवड्यात नातेसंबंधांमध्ये प्रेमापेक्षा परस्पर आदर महत्त्वाचा आहे. जर तुम्ही जोडीदार असाल तर एकमेकांच्या जबाबदाऱ्यांना पाठिंबा दिल्याने तुमचे बंध मजबूत होतात. अहंकाराचा संघर्ष किंवा वर्चस्व टाळा. भागीदारी समानतेवर भरभराटीला येते. अविवाहित व्यक्ती आत्मविश्वासू, स्थापित किंवा शांतपणे शक्तिशाली व्यक्तीला आकर्षित करू शकतात.
आकर्षण उत्साहापेक्षा कौतुकातून निर्माण होते. व्यावसायिकदृष्ट्या नेतृत्व भूमिका, जबाबदारी आणि धोरणात्मक निर्णय घेण्यासाठी हा आठवडा चांगला आहे. तुमच्यावर अधिक जबाबदारी सोपवली जाऊ शकते किंवा इतरांना मार्गदर्शन करण्यासाठी अपेक्षा केली जाऊ शकते. तुमचा शांत आत्मविश्वास ओळख मिळवून देतो. सिंह साप्ताहिक राशी भविष्य सूचित करते की तुमचे संयमी नेतृत्व आणि स्थिर दृष्टिकोन तुमच्या करिअरच्या प्रगतीच्या व्याख्या करेल. हे साप्ताहिक राशी भविष्य अशा लोकांसाठी अनुकूल आहे जे दृढ निश्चय आणि रणनीतीचे संतुलन राखतात. एकंदरीतच पाहता सिंह राशीसाठी हा आठवडा उत्तम असेल.